मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
गवत जळतग्रस्त ठिकाणी ध्रुव प्रतिष्ठानची मदत. भोर तालुक्यातील मौजे पसुरे येथे नुकतेच काही दिवसांपूर्वी श्री तानाजी शिवाजी धुमाळ या शेतकरी बांधवाच्या गवत व पेंढ्याच्या चार गंजी अज्ञाताने पेटवून दिले असता सर्व गवत जळून खाक झाल्याने जनावरांच्या चाऱ्याचा मोठा गंभीर प्रश्न जळतीग्रस्त शेतकऱ्यासमोर उभा राहिला होता. गावातील व शेजारी पाजाऱ्यांनी तात्पुरत्या स्वरूपात पेंढा उपलब्ध करून दिला होता, पण गोठ्यामध्ये अख्खा उन्हाळा आणि पावसाळा जनावरांना खाण्यासाठी चारा कुठून आणायचा हा प्रश्न निर्माण झाला होता. पसुरे येथील तंटामुक्ती अध्यक्ष मनोज धुमाळ यांच्या माध्यमातून राजीव केळकर यांना ही माहिती मिळताच वस्तुस्थिती लक्षात घेऊन तानाजी शिवाजी धुमाळ यांना भोलावडे येथील शेतकरी श्री नाना जगदाळे यांच्या शेतातील तब्बल दोनशे पेंढ्यांची गंज व शंभर कडबा पेंढ्या उपलब्ध करून दिल्या. आतापर्यंत अनेक ठिकाणी ध्रुव प्रतिष्ठान आपत्ती संकट समयी धावून आले आहे. यामध्ये रेस्क्यू साहित्य मदत, पूरग्रस्त ठिकाणी विविध प्रकारची मदत, पावसाळ्यात रस्त्यावर पडलेली झाडे दूर करणे असो, घर, गवत जळतीग्रस्त ठिकाणी तातडीची मदत संस्था करत असल्याचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजीव केळकर यांनी सांगितले आहे. यावेळी ध्रुव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजीव केळकर, राहुलजी खोपडे, पसुरे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष मनोज धुमाळ, प्रगतशील शेतकरी बापू दगडू धुमाळ, शंकर पार्वती धुमाळ, तानाजी शिवाजी धुमाळ, नाना जगदाळे उपस्थित होते.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.